आणि अतिशय उत्साहाचा हा सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. गंगा भागीरथी कृष्णाबाई कुशाबा डेरे उर्फ आमची बाई हिचा जीवनपट मी आपल्या सर्वांच्या समोर सादर करणार आहे. प्रभू श्रीरामचंद्र यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमी व आई भगवतीची नगरी, या नगरीमध्ये ती सदैव सुखामध्ये आणि दुःखामध्ये परमेश्वराचा आशीर्वाद घेऊन येथील लेकरांची काळजी घेत असते. परंतु असे म्हटलं जातं, जन्मजात सटवीनं जर एखादी गोष्ट आपल्या आयुष्यात लिखित केली असेल तर त्या परीक्षेतून आपल्याला जावंच लागतं. अशीच काहीशी सत्य परीक्षा या धांदरफळ बुद्रुक गावातील डेरेवाडी येथील डेरे परिवारातील गंगा भागीरथी कृष्णाबाई यांच्या आयुष्यामध्ये देखील अशा सत्य परीक्षेतून त्यांना जावं लागलं. आपल्या जिद्दीनं, हिमतीनं आणि धाडसानं आपल्या परिवाराला पुढे घेऊन जाणारी एक लढवई आदर्श माता गंगा भागीरथी कृष्णाबाई कुशाबा डेरे यांच्या आयुष्याची संघर्ष गाथा आज या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं एक विजयी गाथा म्हणून आपल्या समोर मांडण्याचं सौभाग्य मला लाभलं, म्हणून मी मला खूप भाग्यवान समजतो. या विजयी गाथेचा आनंदाचा दिवस म्हणजे आजचा अभिष्ट चिंतन सोहळा. गंगा भागीरथी कृष्णाबाई कुशाबा डेरे यांचा जन्म akole तालुक्यातील सह्याद्रीच्या कुशीमध्ये वसलेल्या अमृतवाहिनी प्रवरा नदीकाठी वसलेल्या कळस गावामध्ये सन एकोणीसशे सदोतीस साली झाला. कळस येथील वाकचौरे परिवारातील सोन्याबाई वाकचौरे व स्वातंत्र्य सेनानी बापू शहाजी वाकचौरे यांच्या पोटी झाला. आपली सर्व जनता पारतंत्र्यात होती, इंग्रजांच्या गुलामगिरीत होती. त्या गुलामगिरीतून माझ्या जनतेची सुटका झाली पाहिजे, देशातील जनतेला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे, यासाठी आंदोलन असतील, मोर्चे असतील, प्रसंगी तुरुंगवास जरी भोगावा लागला तरी न डगमगता अतिशय स्वाभिमानानं त्यांनी इंग्रजांविरुद्ध लढा दिला व या मातीतल्या जनतेला न्याय मिळवून देण्याचं काम व या भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्याचं काम बाईंच्या वडिलांनी केलं. ते अतिशय प्रामाणिक होते, अतिशय शिस्तप्रिय होते, अतिशय स्वाभिमानी होते आणि अतिशय परखड स्वभावाचे होते. आणि तोच गुण आपल्याला सातत्यानं बाईमध्ये सुद्धा बघायला मिळतो. बाईंना फक्त एकच भाऊ, स्वर्गीय शिवाजी बापू वाकचौरे. तसा हा अतिशय छोटा परिवार, परिस्थिती तशी खूप बेताची, शेतकरी आणि स्वातंत्र्यासाठी काहीही करण्याची तयारी असलेल्या परिवारात बाईंचा जन्म झाला. वडील स्वातंत्र्य सेनानी, त्यामुळे सतत ते बाहेर असायचे, पण आईने सर्व गोष्टी बाईंना शिकवल्या. त्यावेळेस शिक्षणाचं महत्व आपल्या समाजात फार कमी, त्यामुळे बाईंना पण शिक्षण घेता आले नाही. पण बाई कोणत्याच गोष्टीत मागे नव्हती. अल्पवयात बाईंचं लग्न झालं व डेरे परिवाराची सून म्हणून स्वर्गीय कुशाबा डेरे यांच्या धर्मपत्नी म्हणून डेरे परिवारात त्यांचा प्रवेश झाला. डेरे परिवार तसा मोठा परिवार. स्वर्गीय कुशाबा डेरे यांना दोन भाऊ, स्वर्गीय मनोहर डेरे व स्वर्गीय दादाजी डेरे व एक बहीण सुंदराबाई. तीन भाऊ एक बहीण असे हे कुटुंब. कुशाबा डेरे सुद्धा कमीच शिकलेले.
बाई आपल्या नवीन संसारामध्ये रममाण झाल्या. गावातील अतिशय अल्प भूधारक असा हा परिवार, त्यामुळे कष्टाशिवाय आणि कामाशिवाय कोणताच पर्याय या परिवाराला नव्हता. इथं काम मिळत नाही म्हणून स्वर्गीय कुशाबा डेरे कामानिमित्त मुंबईला गेले. कपड्याच्या मिलमध्ये मिल कामगार म्हणून त्यांनी काम केलं व आपली बाई सुद्धा त्यांना संसारामध्ये भक्कम साथ देत होती. बाई सुद्धा या ठिकाणी रोज मोल मजुरीला जायची. वडील स्वातंत्र्य सैनिक असल्याने बाईंच्या अंगामध्ये सुद्धा नेतृत्व करण्याचे गुण होते आणि कोणालाही न घाबरण्याची वृत्ती होती. सदैव सत्याला साथ देण्याची हिंमत हीच खरत्या खऱ्या अर्थानं आपल्या आयुष्याची शिदोरी आहे असं समजून बाई पुढे चालत राहिली. याच काळामध्ये चार अपत्यांचा जन्म या कुटुंबामध्ये झाला. भारत दादा, बाळासाहेब दादा, भाऊसाहेब दादा व स्वातीताई. अठरा विश्व दारिद्र्य पाचवीला पुजलेलं असताना कधीही संकटाला घाबरायचं नाही, त्यातून मार्ग काढायचा हाच आयुष्याचा मंत्र सोबत घेऊन डेरे परिवार आपली वाटचाल करत राहिला. वेळ प्रसंगी मीठ भाकरी, चटणी भाकरी खाऊन आपल्या कुटुंबाची गुजराण करत राहिला. कोणालाही न घाबरता कितीही संकट आली तरी तेवढ्याच सामर्थ्याने त्या संकटाला उत्तर देण्याची ताकद म्हणजे या डेरे कुटुंबाचे आधारवड स्वर्गीय कुशाबा डेरे. कृष्णाबाई सुद्धा मोल मजुरी, बैल मोठा ओढून नालाबंडींची कामं, शेतातली मोल मजुरीची सर्व कामं करून आपल्या कुटुंबाचा चरितार्थ चालवत होत्या. परंतु काळाने घाला घातला. या कुटुंबाचे आधारवड कुशाबा डेरे यांचं आकस्मिक निधन झालं. खूप मोठा दुःखाचा डोंगर या पूर्ण परिवारावर कोसळला. बाईंच्या आयुष्यात संकट उभं राहिलं की माझ्या या चारही मुलांचा सांभाळ माझ्याकडून होईल का? मला माझ्या मुलांना न्याय देता येईल का? कसं करू मी? पण बाई डगमगली नाही. आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी अजून दुप्पट जोमानं कामाला लागली. तिच्या आयुष्याचा खरा कस या ठिकाणी लागणार होता. नवरा बरोबर नसताना, अठरा विश्व दारिद्र्य घरात असताना या चार मुलांचा सांभाळ करणं म्हणजे सोपी गोष्ट नव्हती. त्यावेळी चौथे अपत्य म्हणून जन्माला आलेली स्वातीताई फक्त एक वर्षाची होती. पाठीमागे कोणीच नव्हतं, पण भावाची साथ तिला होती. पण म्हणतात ना, प्रवरेचं पाणी पिलेली माणसं कोणाला घाबरत नाही, सह्याद्रीचा वारा अंगावर झेलणारी माणसं कोणापुढे झुकत सुद्धा नाही. आणि मग बाईनं कंबर कसली, प्रचंड काबाड कष्ट केले, रात्रीचा दिवस केला, दिवसाची रात्र केली. फक्त कष्ट आणि कष्ट यावर बाईंनी विश्वास ठेवला आणि एकच ध्येय डोळ्यासमोर ठेवलं, मला कितीही त्रास झाला तरी चालेल, पण मी माझ्या मुलांना शिक्षित करील, त्यांना समाजामध्ये त्यांच्या पायावर उभं करील, अशी खुणगाट मनाशी बांधूनच बाईंनी आपल्या संसाराची पुन्हा नव्याने सुरुवात केली.
मुले शिक्षित झाली, स्वतःच्या पायावर उभी राहिली तेव्हाच बाई थांबली. तोपर्यंत तिने स्वतःला कामात गाडून घेतलं. हे सगळं करत असताना सर्व मुलांवर उत्तम संस्कार केले. या मुलांना मोठं करत असताना मातृत्व, पितृत्व, कर्तृत्व आणि नेतृत्व या सर्व भूमिका पार पाडून आयुष्यात आलेल्या प्रत्येक संकटाला न घाबरता वेळ प्रसंगी मुलांना झाशीच्या राणीप्रमाणे पाठीशी बांधून आलेल्या सर्व संकटांवर मात करत राहिली. पाहिलेलं स्वप्न उराशी बाळगून आपल्या आयुष्याची उद्दिष्ट पार करत राहिली. अशी आमची बाई. पण म्हणतात ना, ज्यांच्या सोबत कोणी नसतं त्यांच्या पाठीमागे सदैव परमेश्वर असतो. परमेश्वर बाईंच्या पाठीमागे अतिशय भक्कमपणाने उभा होता. बाईंच्या संस्कारातून ही चारही मुलं स्वतःच्या पायावर उभी राहिली, ती सुद्धा तितक्याच ताकदीने. स्वर्गीय बाळासाहेब डेरे यांचं कोरोना काळात दुर्दैवी निधन झालं. भारत डेरे सुद्धा आज आपल्या आयुष्यामध्ये खूप आनंदी जीवन जगत आहेत. स्वातीताई सुद्धा आपल्या परिवारामध्ये खूप आनंदात आहेत. आणि निश्चितच आयुष्याची हीच दिशा बदलायची असेल तर आपल्याला काहीतरी करावे लागेल अशी जिद्द आणि असा जिद्दी स्वभाव भाऊसाहेब डेरे यांचा होता. म्हणून भाऊसाहेब डेरे यांनी त्यांचं शिक्षण पूर्ण केलं आणि या शिक्षणातूनच आपल्याला आपलं आयुष्य पुढे घेऊन जायचंय आणि प्रामाणिकपणाने प्रयत्न करून आपल्या कुटुंबाची घडी बसवायची आहे, हाच विचार सदैव भाऊसाहेब डेरे यांच्या मनात येत होता. यातूनच मातोश्री कृष्णाबाई यांनी आपल्या बेधडक आणि जिद्दी स्वभावातून शेतीचा हक्क मिळवण्यासाठी, पाण्याचा हक्क मिळवण्यासाठी वेळ प्रसंगी कोर्ट कचेरी महसूल दप्तरीपर्यंत स्वतःने लढण्याचा निर्णय घेतला व आपला हक्क मिळेपर्यंत बाई स्वस्थ बसली नाही. रात्रीचा दिवस करून आपल्या काळ्या आईची सेवा करून आपल्या मुलांचा सांभाळ केला. त्यातूनच घडला तो या धांदरफळ गावाला नेतृत्वाचा, कर्तृत्वाचा, दातृत्वाचा एक हिरा, आणि ते आहे श्रीमान भाऊसाहेबजी डेरे. बाईला आज पंच्याऐंशी वर्ष पूर्ण होत असताना आपल्या सिल्वाता सिल्वासा येथील उद्योग नगरीतून आपल्या धांदरफळ गावची सेवा करण्याचं सौभाग्य त्यांना लाभलं. वेळ प्रसंगी कोणताही निर्णय घेण्याची वेळ आली तरी चालेल, पण सदैव सत्याला साथ देण्याची भूमिका त्यांनी मांडली. हा त्यांच्यावर त्यांच्या मातोश्रींच्या झालेल्या संस्काराचा पाया होता. म्हणून आज या पायावर आपल्या आयुष्याचा कळस करताना आपल्या मातोश्रींचा सन्मान झाला पाहिजे, तिचा गौरव झाला पाहिजे. तिने केलेल्या कार्याचा सुगंध आपल्या आयुष्याचा नवा गंध व्हावा, यातून भाऊसाहेब कुशाबा डेरे पाटील यांच्या संकल्पनेतून साकार होत आहे तो आजचा पंच्याहत्तर मातांचा अभिष्ट चिंतन सोहळा. आणि हा सोहळा नसून हा महासोहळा आहे. सर्व मातांचा सन्मान होत असताना आम्हाला प्रचंड आनंद आणि अभिमान वाटत आहे. बाईने पाहिलेलं स्वप्न आज प्रत्यक्ष साकारताना दिसत आहे. आपल्या आईने आपल्याला जन्म दिला, आपल्याला घडवले, आपल्यावर जे संस्कार केले यातून तर उतराई आपण होऊ शकत नाही, पण तिच्या सन्मानाने तिला किती आनंद देता येईल हाच प्रामाणिक प्रयत्न भाऊसाहेब डेरे आणि त्यांच्या परिवाराचा आहे. भाऊसाहेबजींनी सुद्धा खूप कष्ट केले. सतरा वर्ष एका कारखान्यात नोकरी केली आणि मग स्वतःचा व्यवसाय उभा केला. म्हणतात ना, कष्टातून केलेला प्रत्येक बीजाचं रूपांतर हे एका वटवृक्षामध्ये होतं. तो एक वटवृक्ष म्हणजे मातोश्री कृष्णाबाई कुशाबा डेरे. त्यांचा आजचा गौरव सोहळा या निमित्तानं जसं झाशीची राणी लक्ष्मीबाई म्हणायची की मेरी झाशी मैं नहीं दूंगी, अशा प्रकारे माझ्या आयुष्यामध्ये कितीही संकट जरी आली तरी मी या संकटांपुढे झुकणार नाही, त्यांना पार करूनच मी पुढे जाईल, अशी ती माऊली म्हणजे आजच्या उत्सव मूर्ती मातोश्री कृष्णाबाई कुशाबा डेरे. आजचा हा गौरव सोहळा आपल्या सर्वांच्या डोळ्यांचं पारणं फेडणार आहे. निश्चितच आज मी प्रथमच हे सगळं लिहून घेतलं होतं आणि आपल्या समोर वाचण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. हा सोहळा याची देही याची डोळा पाहण्याचा योग्य भाग्य आपल्या सर्वांना लाभलं. आपण सर्वजण खूप भाग्यवान आहोत आणि या सोहळ्याला आपण सर्वजण अतिशय प्रामाणिकपणानं अंतःकरणापासून उपस्थित राहिलात. मी आपल्या सर्वांचं डेरे परिवाराच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करतो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.